उत्तराखंडनं इतिहास रचलाय. बुधवारी 7 फेब्रुवारीला विधानसभेच्या अधिवेशनात समान नागरी कायदा विधेयक मंजूर करण्यात आला आणि यासोबतच उत्तराखंड हे समान नागरी कायदा लागू करणारं देशातलं पहिलंच राज्य ठरलंय. आता राज्यपालांनी मंजुरी देताच हे विधेयक कायदा बनून सर्वांना समान अधिकार मिळतील. लिव्ह इन रिलेशनशिप पासून महिलांपर्यंत उत्तराखंडमध्ये समान नागरी कायद्यात नेमकं काय विशेष आहे तेच आज पाहूया. तर नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. या कायद्यात वारसा हक्क, विवाह, घटस्फोट आणि लिव्ह इन रिलेशनशिप या संबंधित कायद्यांचा उल्लेख आहे. कायदा लागू झाल्यावर उत्तराखंडमध्ये लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या लोकांना नोंदणी करणं आवश्यक असणार आहे. यातला एक एक मुद्दा सविस्तर पाहताना यात लग्नाच्या बाबतीत नेमक्या काय तरतुदी आहेत त्याच्यावर एक नजर टाकूयात. तर विवाहासाठी तरुणाचं वय 21 वर्ष आणि मुलीचं वय 18 वर्षापेक्षा कमी नसावं. विवाह फक्त स्त्री आणि पुरुष यांच्यातच होऊ शकतो. पती किंवा पत्नी हयात असल्यास दुसरा विवाह पूर्णपणे प्रतिबंधित असेल. घटस्फोटानंतर स्त्रीला त्याच पुरुषाशी किंवा दुसऱ्या पुरुषाशी पुन्हा लग्न करण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या अटींचं बंधन नाही, पण याचं उल्लंघन झाल्यास 3 वर्ष कारावास किंवा 1 लाख दंड किंवा दोनही शिक्षेची तरतूद असेल. विवाहित जोडप्यांपैकी कोणीही दुसऱ्याच्या संमतीशिवाय धर्म बदलल्यास दुसऱ्याला घटस्फोट घेण्याचा आणि पोटगी किंवा भरण पोषणाचा दावा करण्याचा पूर्ण अधिकार आहे. लग्नाची नोंदणी आता अनिवार्य असेल आणि ही प्रक्रिया सुलभ करण्यासाठी आता ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा आणि राज्य स्तरावर त्याची नोंदणी करणं शक्य आहे. नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एक वेब पोर्टल देखील आता उपलब्ध असेल. तर स्त्री आणि पुरुष यांच्यातील विवाहाच्या धार्मिक किंवा सामाजिक विधींमध्ये कायद्याचा हस्तक्षेप असणार नाही. सप्तपदी, आशीर्वाद, निकाह, होली युनियन किंवा आनंद करूस किंवा अशा इतर परंपरांचा वापर करता येणार आहे. लग्नासंदर्भात पाहिलं आता घटस्फोटाबद्दल नेमकं काय म्हटलंय त्यावर देखील एक नजर टाकूयात. न्यायालयातील प्रलंबित प्रकरणं लवकरच निकाली निघतील. मुस्लिम भगिनींची स्थिती सुधारेल आणि त्यांना देखील मूल दत्तक घेण्याचा अधिकार असेल. सर्व धर्मांसाठी समान कायदे होतील, पण समान नागरी कायद्यात समाविष्ट केलेल्या मुद्द्यांव्यतिरिक्त कोणत्याही धर्माच्या श्रद्धांसोबत छेडछाड होणार नाही. गुलामगिरी, देवदासी, हुंडा, तिहेरी तलाक, बालविवाह किंवा इतर प्रथा कायद्यानं दूर होण्याची गॅरंटी देखील दिली गेली आहे. या कायद्याअंतर्गत घटस्फोटासाठी एखादी व्यक्ती कधी अर्ज करू शकते याबाबत देखील आधार दिली आहेत. त्यात असं म्हटलंय की एखाद्यानं क्रौर्य असलेलं वर्तन केलं असेल, विवाहानंतर दोघे किमान 2 वर्ष वेगळे राहत असतील, एखाद्यानं धर्मांतर केलं असेल किंवा कोणी एक जण मानसिक रुग्ण असेल तर दोघांपैकी एकाला लैंगिक आजार असेल किंवा 7 वर्षांपासून दोघांना एकमेकांबाबत माहिती नसेल तर विवाहानंतर 1 वर्षाच्या आत घटस्फोटाची याचिका करण्यास बंदी असेल, पण दुर्मिळ प्रकरणात ती दाखल करता येऊ शकते. पती पत्नीपैकी एखाद्यानं कुणा दुसऱ्याशी शारीरिक संबंध ठेवले तरी देखील घटस्फोट घेता येऊ शकतो, पण कोणाच्या प्रथा, रूढी, परंपरा यानुसार घटस्फोट होऊ शकत नाही.
लिव्ह इन रिलेशनशिप बाबत देखील या कायद्यात नियम करण्यात आले आहेत, त्यावर देखील एक नजर टाकूयात. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या जोडप्यासाठी मुलीचं वय 18 वर्ष किंवा त्याहून अधिक असणं आवश्यक आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्यापूर्वी त्या मुलीला ओळख पटवण्याच्या उद्देशानं नोंदणी करणं आवश्यक आहे. तर 21 वर्षापेक्षा कमी वय असलेला मुलगा आणि मुलीला या नोंदणीबद्दल त्यांच्या पालकांना माहिती देणं बंधनकारक असेल. जे तरुण किंवा तरुणी एका महिन्यापेक्षा अधिक काळ लिव्ह इन मध्ये राहत असतील त्यांनी याबाबत माहिती दिलेली नसेल तर त्यांना 3 महिन्यांपर्यंतची शिक्षा किंवा 10,000 रुपयांपर्यंतचा दंड हा ठोठावला जाऊ शकतो. लिव्ह इन रिलेशनशिप संपवण्यासाठी याबाबत घोषणा देखील करावी लागेल. आणि महत्त्वाचं, लिव्ह इन रिलेशनशिपमुळे जन्माला आलेल्या बाळाला अधिकृत ठरवलं जाईल. आता जाणून घेऊयात शेवटचा मुद्दा, वारसा हक्काचं यात काय, त्या संदर्भात देखील काही नियम आहेत. मालमत्तेच्या अधिकारात मुलगा आणि मुलींना समान अधिकार असतील. समान नागरिक कायद्यात मृत व्यक्तीच्या मालमत्तेत पालकांना वाटा देण्याची तरतूद केली गेली आहे. अनैतिक संबंधांमधून जन्माला आलेल्या मुलांना देखील संपत्तीत समान अधिकार असतील आणि सर्व मुलांना जैविक मुलं म्हणून मान्यता मिळेल. म्हणजेच कोणत्याही पद्धतीनं जन्माला आलेल्या मुलांना मालमत्तेत समान हक्क देण्यात आलाय. संपत्तीसाठी पालकांचा खून करणाऱ्या मुलाचा किंवा मुलीचा मालमत्तेतील हक्क काढून घेतलाय, त्यामुळे संपत्तीसाठी असे खुनाचे गुन्हे कमी होतील. एखादी व्यक्ती स्वेच्छेनं कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही मार्गाने मिळवलेली सर्व संपत्ती देऊ शकते आणि ती तिच्या हयातीत मृत्यूपत्र बदलू शकते किंवा त्याची इच्छा असल्यास मृत्यूपत्र परत देखील घेऊ शकते. हा कायदा उत्तराखंडमध्ये राहणारे आणि बाहेरचे जे उत्तराखंडमध्ये राहत आहेत त्यांना लागू होईल. मग ते कोणत्याही जातीचे किंवा धर्माचे असले तरी हा कायदा लागू होईल असं स्पष्टपणे या विधेयकात लिहिलंय. पण त्याच वेळी अनुसूचित जमातींशी संबंधित लोक या विधेयकाच्या चौकटीतून बाहेर असतील हे देखील स्पष्ट करण्यात आलंय. 2014 सालच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान देशपातळीवर समान नागरी कायदा लागू केला जाईल असं आश्वासन दिलं होतं आणि त्यानंतर 2022च्या उत्तराखंडच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान भाजपनं हे राज्यात पुन्हा आश्वासन दिलं आणि या निवडणुकीत भाजपचा विजय झाला आणि उत्तराखंड सरकारनं आपल्या पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत समान नागरी कायदा लागू करण्याबाबत अभ्यास करण्यासाठी एका समितीची स्थापना केली. या समितीच्या अध्यक्षपदी सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती करण्यात आली होती आणि आता विधानसभेत हा कायदा बहुमतानं मंजूर झालाय. राज्यपालांची मंजुरी मिळाल्यानंतर या विधेयकाला कायद्याचं स्वरूप येईल. खरं तर गोवा या राज्यात देखील समान नागरी कायदा आधीपासून लागू आहे. पोर्तुगीजांच्या गुलामीतून गोवा स्वतंत्र झाल्यानंतर म्हणजेच 1961 सालानंतर देखील गोव्यानं त्यांचा आधीचा गोवा सिव्हिल कोड कायम ठेवला आणि त्यामुळेच हा कायदा लागू करणारा उत्तराखंड हे खरं तर गोव्यानंतर भारतातलं दुसरं राज्य ठरतंय. समान नागरी कायदा म्हणजे काय, हा कायदा लागू झाल्यास नेमका काय बदल होऊ शकतो हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलंय, त्याची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. पण आता उत्तराखंडमध्ये हा विधेयक मंजूर झाल्यानंतर या तरतुदी काय आहेत हे आपण पाहिलं. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.
अजूनही कोणत्या महत्त्वाच्या विषयावर जाणून घ्यायचं असेल तर ते देखील कमेंटमध्ये सुचवू शकता. आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat आवर्जून सबस्क्राईब करा.